नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कधी कधी आपला उपवास असतो, आपण साबुदाणा भिजू घालायचं विसरून जातो. मग अशा वेळेस काहीतरी झटपट बनवायची इच्छा असते किंवा पाहुणे आले त्यांच्यासाठी काहीतरी नवीन रेसिपी करायची इच्छा असते. तर म्हणूनच मी आज आपल्यासाठी मस्त अशी एक रेसिपी घेऊन आले, ज्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही, बटाटे शिजवायची गरज नाही. तर चला रेसिपी बघूया. त्यासाठी आपल्याला इथं 1.5 वाटी साबुदाणा लागणार आहे, जे मी मिक्सरच्या भांड्यात बारीक त्याचं पीठ बनवून घेणार आहे. हे आपले नॉर्मल साबुदाणे जे दुकानातून आणलेले, भाजायचं वगैरे काहीच गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने मी इथं बारीक करून घेतलेले आहे आणि 4 कच्चे बटाटे घेत आहे. बटाटेसुद्धा नॉर्मल मोठे मोठे कट करून मिक्सरच्या भांड्यात आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आता इथं मी तिखटासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेत आहे. हिरव्या मिरचीमुळे छान टेस्ट येतं. हवं तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता. आता अर्धा चमचा जिरे घालत आहे. जर तुम्ही कोथिंबीर खात असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता हे मी मस्त पाणी घालून थोडंसं पेस्ट बनवून घेतलं. आता त्याच्यामध्येच आपल्याला साबुदाण्याचं जे पीठ बनवून घेतलं होतं ते घालून परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता मस्त आपले हे एकजीव झालेलं आहे साबुदाणा आणि बटाटा. आता एक बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण साबुदाणा आपलं मस्त फुलून निघेल. तुम्ही इथं बघू शकता साबुदाणा मस्त फुललं आहे आणि पीठसुद्धा घट्ट झालं. आता हे पीठ घट्ट असल्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर आता इथं चवीपुरतं मीठ घालत आहे आणि मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे 2 ते 3 चमचे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता किंवा स्किप करू शकता. आणि तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर वगैरे खात असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आता हे सगळं घालून थोडंसं पाणी घालून आपल्याला मस्त हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नसायला पाहिजे आणि जास्त सैलसर पण नसायला पाहिजे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. कडकडीत तेल तापलं की मग आपल्याला हे अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ह्याचे पकोडे घालायचे आहेत. तुम्ही हवं त्या आकारमध्ये घालू शकता, राऊंड राऊंड करून घालू शकता किंवा त्याचे फिंगर्स करू शकता. मी अशा पद्धतीने त्याच्या मस्त नगेट्स घालत आहे. तर तेल कडक झालं की आपल्याला मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचं आहे. कच्चा बटाटा आणि साबुदाणा असल्यामुळे तळायला थोडंसं नॉर्मलपेक्षा वेळ लागतं. तर अशा पद्धतीने सोडून तुम्ही हे मस्त गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. मधल्या वेळात खायला, उपवासाच्या वेळेस झटपट करून द्यायला किंवा पाहुणे आले त्यांचा उपवास असेल तर तुम्ही झटपट हे रेसिपी बनवू शकता. जर उपवास नसेल तर तुम्ही कांदा वगैरे घालूनसुद्धा हे बनवून खाऊ शकता. अप्रतिम लागतं. बघू शकता इथं आपले पकोडे मस्त तळलेत, रंगही सुरेख आलाय, एकदम खुसखुशीत कुरकुरीत अप्रतिम टेस्ट लागतं. लहान मुलं पण इतकं आवडीनं खातील ना, तर खूप सगळे ज्यांचा उपवास नाही ते सुद्धा आवडीनं खातील, इतकं छान लागतं.
तर अशा पद्धतीने मी हे सगळे पकोडे तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता की मस्त कुरकुरीत झालेत. तुम्हाला बघताच कळेल की इतकं छान झालेत, दिसायला असं इतकं सुरेख झालं. उपासाच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, उपास नसेल तर सॉससोबत खाऊ शकता. आता मी इथं शेंगदाण्याचं चटणी बनवलं होतं उपवासाचं, दही ताक घालून, तर त्यासोबत मी इथं सर्व करत आहे. तर रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.